मी ॲडव्होकेट नरेश सोनवणे. आज आम्हाला ही वेळ आलेली आहे की आम्हाला इथं दूध डेअरीसमोर धरणे आंदोलन करावं लागत आहे. याचं कारण गेले एक वर्ष झालं आम्ही उदगीरकर या डेअरीसाठी संघर्ष करत आहोत. राज्य सरकारने ही डेअरी आम्ही चालवणार नाही हे सांगितलेलं आहे. त्यानंतर केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. केंद्र सरकारने या प्रस्तावावर विचार केलेला आहे. त्यानंतर नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे लोक इथं येऊन ह्या डेअरीची पाहणी केलेली आहे. ती पाहणी केल्यानंतर नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाने केंद्र सरकारला आम्ही ही डेअरी चालवण्यासाठी इच्छुक आहोत असं पत्राद्वारे कळवलेलं आहे. पण मध्यंतरी केंद्रातले इलेक्शन असल्यामुळं हा प्रस्ताव पुढे नाही गेला. सध्याला ही डेअरी केंद्र सरकार चालवावं हा प्रस्ताव केंद्र सरकारच्या दूध विकास मंत्र्यांकडे टेबलवर आहे. हे असताना राज्य सरकारने या डेअरीची मशिनरी तोडीस काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या समितीचा, उदगीरकरांचा एकच निर्णय झालेला आहे की जोपर्यंत इथं नवीन डेअरी मंजूर होणार नाही तोपर्यंत इथला एक नटबोल्टही आम्ही उचलू देणार नाही. परवाच काही दिवसाखाली एक कंपनी इथे कोल्हापूरची कंपनी आलेली होती इथले मशिनरी घेऊन जाण्यासाठी. आम्ही त्या कंपनीला सांगितलेलं आहे की जोपर्यंत नवीन प्रकल्प इथं मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला काही इथून घेऊ जाणार नाही. तर आमची शासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर डेअरी चालू करावं, त्यानंतर या जुन्या प्लॅनचा काय निर्णय घ्यायचा आहे ते घेण्यात यावं. धन्यवाद.